नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Vishal Patil यांच्यावर कारवाईचे धाडस पक्षाने दाखवलं नाही. बंडखोरी करणाऱ्यावर पार्टीने कारवाईच केली नाही. सांगली लोकसभेचे बंडखोर उमेदवार आणि काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्यावर पक्षाने कोणतीही कारवाई केली नाही. काल झालेल्या काँग्रेसच्या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष व इतर नेते उपस्थित असतानाही यावर कोणतेही भाष्य करण्यात आले नाही. त्यामुळे विशाल पाटील यांच्या बंडखोरीला त्यांचे समर्थन आहे की काय, अशी चर्चा महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये सुरू आहे. महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते संजय राऊत यांनीही याबाबत भाकीत केले होते, पण त्यांचे भाकीत इथे खोटे ठरताना दिसत आहे, कारण कोणतीही कारवाई पक्षाने अजूनपर्यंत केली नाही. महाविकास आघाडीने अधिकृत उमेदवार दिलेला असूनही विशाल पाटील यांनी येथे बंडखोरी करून महाविकास आघाडी व महायुतीला चांगलेच आव्हान दिले आहे. जनतेचा चांगला प्रतिसाद व पाठिंबा विशाल पाटील यांना मिळून येत आहे. त्याचा जास्त फटका हा महाविकास आघाडीतील उमेदवाराला होणार आहे. त्यामुळे पक्ष नेमकी कधी आणि काय कारवाई करणार याची चिंता महाविकास आघाडीतील नेते करीत आहेत. बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी मात्र प्रचाराचा धडाका लावला आहे. प्रत्येक बैठका, भेटीगाठी आणि सभांमध्ये ते मी काँग्रेसकडूनच प्रयत्न करत होतो, पण ऐनवेळी दगाफटका झाला आणि मला अपक्ष व लिफाफा चिन्हावर निवडणूक लढवावी लागत आहे. तरी पण मी या हातानेच माझ्या विजयाचा लिफाफा उघडणार आहे, असे जाहीर सभेत सांगत आहेत. त्यामुळे विशाल पाटील यांनाही वरिष्ठांना आ- होणाऱ्या अडचणी माहीत आहेत, त्यामुळे ते माझा प्रचार करू शकत नाहीत याची कल्पना आहे. असे असले तरी आतून ते माझ्यासाठीच काम करणार याची मात्र त्यांना खात्री असावी. आता या सर्वांची उत्तरे येत्या चार जूनला समजून येणार आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.